त्याला क्रीमवाला केक पाहिजे, माझ्याकडे टाईम नाही आहे, त्यामुळे मी पटकन होणारा असा केक तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तो किती स्पंजी असं झालेला आहे पहा. हा इथे असं दाबल्यानंतर असं छान असा केक तयार झालेला आहे. इथे पहा मस्तपैकी असा केक तयार झालेला आहे बघा ना. हे बघ, स्पंजी एकदम सुंदर असा केक तयार झालेला आहे. हे नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या आहे काव्याचा वाढदिवस, म्हणजे वीस मेला काव्याचं दहा वर्षाचं पूर्ण होतोय, तर वाढदिवस आहे. त्यामुळे आज आम्ही घरामध्ये नाईट सेलिब्रेशनला, उद्याचा केक वेगळा आहे पण नाईट सेलिब्रेशनसाठी घरच्या घरी मी केक बनवणार आहे. त्यासाठी ही पार्लेचा बिस्किट पुडा आहे. हा दहा रुपयाच्या बिस्किट पुड्यामध्ये आपल्याला केक मस्तपैकी असं बनवायचा आहे. स्पंजी अगदी होणार आहे आणि मेहनत कमी लागून कमी साहित्यामध्ये आपण केक बनवणार आहोत. तर तुम्ही आजची रेसिपी नक्की पहा आणि सेलिब्रेशनसुद्धा नक्की पहा, व्हिडिओ सगळे पाहत राहा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता मी बनवते केकसाठी काय केलेलं आहे, इथे गॅस साईडला होते, हे प्री हीटसाठी मी ठेवणार आहे कढई. इथे पहा गॅसची फ्लेम ठेवलेली आहे कमी, गॅसची इथे कढई ठेवलेली आहे, ती कढई प्री हीट करायला ठेवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये एखादी वस्तू कोणती तरी, म्हणजे अगदी तुम्ही डिश ठेवली तरी चालेल किंवा हे हा ठेवला तरी चालेल, अशा प्रकारे ठेवायचं आहे. हा केकसाठी भांडा मी घेतलेला आहे. आता प्रीहीटसाठी अशी ठेवायचं आहे ज्याच्यामध्ये वाफ न जाता त्याचं झाकण यावरती आणि हे प्रीहीटसाठी आपण करून घ्यायचं. आता बॅटर बनवून घेऊया. आपण काय करायचं आहे, ह्या भांड्यामध्ये बाउलमध्ये मी ही बिस्किट पुडे सर्व फोडून घेते. दोन बिस्किटच्या पुड्यांपासून मी बनवणार आहे आज. आई वरती गेले, ताईकडे गेले. हे पहा अशा प्रकारे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आणि मेजरमेंटचा कप जर तुमच्याकडे असेल तर एक मेजरमेंटच्या कपामध्ये एका बिस्किटला एक पाऊण अगदी दुधाचा ग्लास तरी लागेल, नाहीतर दोन. ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास मेजरमेंट घेऊन इतकं भरून दूध टाकत आहे. सगळं गरम केलेलं दूध आहे. दूध गरम घ्यायचं म्हणजे बिस्किट लवकर भिजली जाईल, म्हणजे त्याच्याने आपली जितकी बिस्किट भिजेल इतकं अंदाजाने तरी दूध घ्यावं. आणि ही बिस्किटं अशा प्रकारे मिक्स करून घ्यावी. ही जी बिस्किटं आहेत पार्लेची त्याला व्हायला वेळ लागत नाही, कारण नरम व्हायला ती काही बिस्किट पटकन नरम होतात याची पार्लेची बिस्किटं. अशा प्रकारे आपण मिक्स करत राहायचं आहे. आणि इथे मी तुटी फुटी घेतलेली आहे बाजारातली आणलेली, ही घरी सुद्धा आपल्याला छान अशी करता येते.
आपण ह्यामध्ये आता थोडीशी साखर टाकून घेऊया. माझ्या मुलांना गोड आवडतं त्यामुळे मी दोन चमचे ह्यामध्ये टाकणार आहे साखर, इतके मोठे. तुम्हाला गोड आवडत असेल, कमी आवडत असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल किंवा ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा टाकू शकता. आता इथे मी दोन चमचे आणि प्लस तीन चमचे साधारणतः टाकते, कारण गोड आवडतो माझ्या मुलांना त्यासाठी. आणि पिठी साखर कमी टाकली तर जास्त चांगलं, पण मी अशा प्रकारे टाकते, विरघळते, काही विरघळायला प्रॉब्लेम येत नाही. फक्त असं मिक्स करून घ्यायचं, हलवत राहायचं. ह्या बिस्किटाच्या ह्याच्यामध्ये व्हायला सुद्धा वेळ लागत नाही आणि केक सुद्धा खूप स्पंजी होतो. गुठली राहता कामा नये, बिस्किटं सगळी अशी छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण ही पेस्ट अशा प्रकारे रिबन पॅटर्नमध्ये तयार करून घेतलेली आहे, पण ह्याला अजून दहा पंधरा मिनिटं आपण साईड ठेवूया, म्हणजे जे राहिलेले जे बिस्किटचे अजून तुकडे आहेत ते सुद्धा नरम पडतील आणि आपली छान पेस्ट तयार होईल आणि साखरही छान विरघळेल. हे साईडला आपण ठेवूया. तोपर्यंत हे जे भांडं घेतलंय मी म्हणजे केकसाठी, कोणतंही भांडं चालेल, असं काही कोणत्याही आकाराचं किंवा कोणत्याही डब्याचं, फक्त असं खोलगट भांडं घ्यायचं आहे आणि मी त्याला लावणार आहे तेल. खालनं असं तेल लावून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर का बटर पेपर असेल तर बटर पेपर ज्या साईजमध्ये आहे, म्हणजे जे आकार आहे आपल्या भांड्याचं, त्या भांड्याच्या आकाराने कापून घेऊन त्यामध्ये बसवायचं आहे. सगळ्या अख्ख्या केकच्या भांड्याला आपण तेल लावणार आहोत, म्हणजे आपला केक चिटकून राहणार नाही, छान सुटेल. आणि इकडे प्रीहीट व्हायला आपण अजूनपर्यंत कढई ठेवलेलीच आहे. जितकी प्रीहीट चांगली होईल तितका आपला केक छान स्पंजी आणि छान होतो. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि रेसिपी खूप छान होते याची. मुलांना सुद्धा मग कधीही तुम्हाला करून देता येईल. आता इथे माझ्या इथं बटर पेपर होतं, माझ्याकडे हा बटर पेपर होता, तो बटर पेपर मी ह्यामध्ये आकारामध्ये गोल आकारामध्ये कापून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर ह्यामध्ये मैदा घ्यायचा आणि तो असं छानपैकी पसरवायचा आणि असं असं करायचं, म्हणजे सगळीकडे तो मैदा लागेल आणि त्याच्यावरती तो बॅटर ओतायचा आहे. तर आत्ता माझ्याकडे बटर पेपर आहे म्हणून मी त्या आकारात कापून घेऊन त्याला असं छानपैकी लावून घेते. पहा, बटर पेपर असं व्यवस्थित मी लावून घेतलेला आहे. आणि काय करायचं आहे, तुम्हाला जर खालून वरून सगळीकडनं जर अशा प्रकारे काही सजवायचं असेल तुम्ही काही टाकू शकता, ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. मी एक बर्थडेच्या ह्याला म्हणजे आमच्या आहोंचा बर्थडे झालं त्या दिवशी रात्री नाईटला जे केलं होतं ते ड्रायफ्रूट टाकून आणि सगळ्या गुलाब पाकळी वगैरे टाकून त्याचं केलं होतं. आता मी हे तुटी फुटी टाकून करते. तर तुटी फुटी मी ह्याच्यामध्ये पहा अशा प्रकारे टाकून घेते थोडी, म्हणजे छान वाटेल खालनासुद्धा आणि आतूनसुद्धा जेव्हा तुटी फुटी लागेल तोंडाला खूपच छान लागेल.
काय हा बघा काव्य ये, हां
क्रीम वाला केक पाहिजे.
त्याला क्रीमवाला केक पाहिजे. माझ्याकडे टाईम नाही आहे, त्यामुळे मी पटकन होणारा असा केक तुम्हाला मी आज दाखवणार आहे. काव्यला सांगितलं नव्हतं पण बड्डेचं सांग आता फुटलेला आहे भांडा, कारण तो आला खेळून, त्यामुळे मी आत्ता दा करते.
जातोय परत.
तो परत चालला खेळायला. कितवा बड्डे आहे रे तुझा सांग त्यांना.
दहावा बर्थडे माझा आहे. नमस्कार, माझा बर्थडे दहावा आहे.
कधी आज आहे काय?
उद्या आहे.
तर आता इथे पहा आपण सगळं असं प्रकारे तुटी फुटी पसरवून घेतलेली आहे, बाकी ह्यामध्ये ठेवलेली आहे. हे का आता आपण हा भांड बाजूला ठेवूया आणि परत जे मगाशी आपण जे ठेवलं होतं ते घेऊया ते आणि मिक्स करून घ्या. पहा इथे आता बिस्किट चांगली अशी नरम पडली, अजिबात तुकडा राहिलेला दिसणार नाहीये. असं मिक्स छानपैकी करून घेतलेलं आहे. ही झालेली आहे पेस्ट तयार. अशा प्रकारे आपली पेस्ट तयार होते. दुधाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं. एका बिस्किट पुड्याला एवढे एवढे ग्लास तरी दूध लागतो. अगदी पातळ आणि अगदी घट्ट झाल्यानंतर केक आपला व्यवस्थित होत नाही, त्यामुळे व्यवस्थित दुधाचं प्रमाण ठेवायचं आणि साखर हवी असेल तर तुम्ही टाकायचं. हा
चाललो परत.
हम्म इथे पहा रिबनसारखी अशी छानपैकी आपली पेस्ट तयार झालेली आहे. एकही त्याच्यामध्ये आता गुठली नाहीये. आता आपण काय करणार आहोत तर इथे मी घेतलेली आहे बेकिंग पावडर. जी बेकिंग पावडर असते ती घेतलेली आहे मी. ती बेकिंग पावडर मी ह्याच्यात दोन बिस्किट पुडे घेतल्यामुळे मी एक चमचा बेकिंग पावडर टाकत आहे. हे पहा इथे बेकिंग पावडर एक चमचा टाकलेली आहे. आणि खायचा सोडा जो असतो आपला, म्हणजे आपण घरामध्ये खायचा सोडा किंवा भाजीमध्ये जो टाकतो तर त्याला त्याच्यामधलं ते अर्धा चमचा घेणार आहे. एक ह्याला पाव चमचा आणि दोन बिस्किट पुडे असतील तर अर्धा चमचा. त्याप्रमाणे मी इथे अर्धा चमचा म्हणजे एवढंच असं टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये खायचा सोडा घेतलेला आहे. ह्यावरती आपण टाकणार आहोत दूध. दूध म्हणजे जे आपण टाकलेलं आहे हे पावडर त्याच्यावरती एक आणि हा दोन दोन चमचे पावडर टाकलेले दूध टाकलेलं आहे. आणि जेव्हा आपण हा मिक्स करतो त्या टायमाला मिक्स करण्याची एकच साईड ठेवायची, अशी अशी इकडून तिकडून न हे करता एकाच बाजूंना करायची, म्हणजे आपला छान केक स्पंजी आणि असं छान फुगतो. नाहीतर तुम्ही जर इकडे तिकडे असे फिरवत राहिला तर मग ती व्यवस्थित आपला होत नाही. त्यामुळे एकाच साईडला अशी फिरवत राहायचं, असं हळुवारपणे फिरवून घ्यायचं.
चांगलं असं त्याला मिक्स करून घ्यायचं. जो आपण सोडा आणि बेकिंग पावडर टाकलेली आहे ती एकाच दिशेने फिरवते मी. पहा, आता आपण परत हा भांड घ्यायचा आहे आणि ह्या भांड्यामध्ये जे सगळं बॅटर बनवले आपण केकचं ते टाकून घेणार आहोत असं. आणि जे बॅटर टाकून झाल्यानंतर हे असं टॅप करायचं आहे, म्हणजे त्याच्यात जे राहिलेले बबल्स असतात ते व्यवस्थित फुटून जातील आणि केक व्यवस्थित होईल. इथे आपण छानपैकी असं टाकून घेतले. आता ह्याच्यावरती सजवण्यासाठी आपण ही जी तुटी फुटी घेतलेली आहे ती टाकत आहोत. तुम्ही ह्यावरती ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता. अशाच प्रकारे कोणत्याही बिस्किट पुड्याचा तुम्ही केक बनवू शकता आणि अगदी सोपं आहे, काहीही त्याच्यामध्ये वेगळं काही करायला लागत नाही. असं थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आणि आता आपण प्रीहीटला जी ठेवलेली आहे कढई त्याचं झाकण काढायचं आहे आणि व्यवस्थित असं ठेवायचं, नाही तर चटका लागेल. आपण हा केक जो आहे करण्यासाठी आपण असं ठेवून दिलेला आहे. आपण कोणत्याही प्रकारचं ओव्हनचा वापर करणार नाही आहोत. तर इथे आपण अशाच प्रकारे कढईमध्ये आपण आज मस्तपैकी केक बनवणार आहोत. हे वाफ नको जायला त्यासाठी व्यवस्थित झाकण असं ठेवलेलं आहे. हे व्हायला साधारणतः तीस ते पंचवीस ते तीस मिनिटं लागतात. आपण हे पंचवीस मिनिटांनी एकदा उघडून बघू कसं झालंय. एकदा आपण त्याच्यामध्ये सुरी घालू, म्हणजे जर का ते व्यवस्थित झालं असेल तर काढू. ते पुढची अजून रेसिपी काय आहे, कशी आहे ते नक्की दाखवणार आहे. तर हा परत परत कसं आपण हे करून घेऊया तसं. आता आपले इथे पंचवीस मिनिटं झालेले आहेत. आपण पाहूया केक तयार झालाय का. तर आपण हे करू, इथे मी घेतलेली आहे सुरी. एखादा टोकदार असं कोणता तरी वस्तू घ्यायची आणि साईडना न टाकता मध्ये टाकायची आणि पाहायचं. तर अजून सुद्धा थोडंसं इथे चिटकलेलं दिसतंय, म्हणजे आपल्याला अजून पाच एक मिनिटं लागणार आहे. ह्याला तीस ते पंचवीस ते तीस मिनिटं लागतातच केकला. तर आपले आत्ता पंचवीस मिनिटं झाले, अजून आपण पाच मिनिटं आणि पाहूया केक तयार झालाय की नाही. परत त्याच्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपले इथे तीस मिनिटं झालेले आहेत. तर आपण पाहूया आपला परत केक तयार झालेला आहे का. आता इथे आपण पहा, इथे पहा, आता केक कुठेही लागत नाहीये अजिबात, त्या म्हणजे केक आपला तयार झालेला आहे. तर आपण हा आता केकचा गॅस आहे तो बंद करून घेऊया आणि मग तो गार होण्याची वाट पाहूया आणि कसे पुढे काढायचे आहे ते सुद्धा पाहूया. हा केक बनवताना आपण कोणत्याही प्रकारचं खाली मीठ भांड्यामध्ये किंवा पाणी अजिबात ठेवलेलं नाही. प्रीहीट होण्यासाठी फक्त आपण डायरेक्टली कढईमध्ये भांडं ठेवलेलं आहे, प्रीहीट करून झाल्यानंतर भांडं. तर अशा प्रकारे अगदी सोपं साधं केक बनवण्याची ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे नवीन नवीन ब्लॉग्स माझे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोच होतील आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मैत्रिणीपर्यंत पण पोहोच होतील. आणि एक लाईक व्हिडिओला. तर आता आपण हे जे आहे त्याचं झाकण काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे आणि हे गार होण्याची वाट पाहूया. हे पहा, केक सुंदर असं तयार झालेलं आहे आपलं. इथे आपण हे, हे गॅस म्हणजे गरम आहे त्यामुळे आपण हे गार झाल्याशिवाय कट करणार नाही आहोत, म्हणजे ह्याच्यातनं काढणार नाही आहोत. तर हे थोडं गार होण्याची वाट बघूया, तोपर्यंत आपण पंधरा वीस मिनिटं तरी साधारणतः लागतील. आता आपला हा केक झालेला आहे गार. मग आपण ह्याची आता कडा सोडून घेऊया. अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने टोकदार त्याच्याने सोडून घ्यायचे आहेत कडा अशा गोल गोल फिरवून. पहा, आपला किती मस्त असा केक झालेला आहे, स्पंजी दिसत आहे. आता आपण एखादी प्लेट घ्यायची किंवा केकचं जे काय असेल त्याच्यामध्ये असं करायचं आहे. हा पहा, इथेच केक लगेच लगेच निघाला, काहीही डीप करायची गरज पडली नाही. आता हे जे आहे हे सुद्धा आपण सोडून घेऊया. हे ह्याच्या खाली बटर पेपर टाकलं होतं त्याच्यामुळे आपला केक वगैरे अजिबात चिकटला नाहीये. तर अशा प्रकारे इथे आपण हे काढून घ्यायचे आहे सगळं कागद. वाव, हा बघ केक केला तयार. इकडे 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 ते इकडे नाही, माझी ओवीला बसलेली आहे. ये इकडे, इथे इथे ओवी इथे ये. इथे पहा, केक तयार झालेला आहे आणि तो किती स्पंजी असा झालेला आहे पहा. हा इथे असं दाबल्यानंतर असं छान असा केक तयार झालेला आहे आपला. असं डिश मध्ये ठेवून द्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय. तर तुम्ही सुद्धा नक्की इथे पहा, मस्तपैकी असा केक तयार झालेला आहे बघा ना. हे बघ, स्पंजी एकदम सुंदर असं केक तयार झालेला आहे. हे पहा. पण हा केक आता आपण न कट करता तुम्हाला मी जेव्हा बर्थडे करणार आहोत रात्री सेलिब्रेशन, त्या टायमाला कसं कट करून दिसतोय ते नक्की दाखवणार आहे. तर आता इथे अशा प्रकारे आपला केक तयार झालेला आहे, छान दिसतोय ना. आता ह्याची सजावट जरी तुम्ही केली तरी सुंदर असं बर्थडेसाठी तयार झालेला आहे केक. त्याच्यावर क्रीम लावली की आपला आणखीन सुंदर केक तयार होणार आहे.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? चला अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूच या. तर आता अशा प्रकारे आपला केक छानपैकी तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कमेंट्समध्ये सांगा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Bye bye.